I S O द्वारा प्रमाणित Maharashtra Police News चोवीस डॉट लाईव्ह. सौ शीतलताई गोगावले कदम आणि सौ निलिमाताई घोसाळकर यांच्या हस्ते चारिझम फाउंडेशनच्या वतीने मोफत शिलाई मशीन वाटप आणि टेलरिंग कोर्स प्रमाणपत्र वाटप. चारिझम फाउंडेशनच्या माध्यमातून मोफत शिलाई मशीन वाटप आणि टेलरिंग कोर्स प्रमाणपत्र वाटप समारंभ गोरेगावमधील आयोजित केला होता. तरी सदर कार्यक्रम चारिझम फाउंडेशनच्या माध्यमातून केला होता. दिनांक एकवीस चार दोन हजार पंचवीस रोजी सकाळी ठीक अकरा वाजता वी रा मेथा वाचनालय, गोरेगाव येथे ठेवण्यात आला होता. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे सौ शीतलताई गोगावले कदम, अध्यक्ष तथा डायरेक्टर, संजीवनी सामाजिक चॅरिटेबल ट्रस्ट, सौ निलिमाताई घोसाळकर, रायगड जिल्हा प्रमुख, शिवसेना महिला आघाडी, चॅरिझम फाउंडेशनची पूर्ण टीम आणि सत्तर ते ऐंशी महिला होती. वीस महिलांना शिलाई कोर्स प्रमाणपत्र वाटप केला गेला. पंधरा आदिवासी महिलांना शिलाई मशीन वाटप केली गेली. या कार्यक्रमाचे अध्यक्ष कॅप्टन एन एस रंधावा, सचिन वाघ, विलास आठवले, जय दोशी, विजयश्री कराड मॅडम, किशोर झेमसे, पायल मॅडम, सुजाता इंगळे मॅडम, जान्हवी लाड मॅडम, अनिकेत कांबळे हजर होते.
लता वाघमारे सर, यहाँ पे लगेगा.
चॅरिझम फाउंडेशनकडून मोफत दोन महिने क्लास दिल्याबद्दल त्यांचे खूप आभारी आहे. आता मी घरी बसून मी ब्लाऊज शिवते, फ्रॉक शिवते.
विशेष म्हणजे काय झालं ताई, सुरुवात जरी झाली ना तरी महिलांनी तो कायम सातत्याने चालू ठेवला. बऱ्याच ठिकाणी काय होते, कंपनी ऑर्गनाईज केलं ना तर ते काही काळानंतर बंद होतं.
कारण मशीनच नसल्यामुळे ते बंदच होणार मॅडम. मशीन जर असली ना बाई, की कोण रडतं, घरी गेल्यावर प्रॅक्टिस करणार आणि तिला यायला लागलं ना की तिला असं वाटतं, हां मला येते, मी एका दुसऱ्या वेळेस करू शकते. पण मशीन नसल्यामुळे हे करता येत नाही. मग ते हाताने.
तर मला असं अपेक्षा आहे ताई की अ, आमच्या ताईंचं संजीवनीच्या चॅरिटेबल ट्रस्ट आणि चेरिझमच्या वतीनं आपण कसं रोजगारासोबत त्यांचा आत्मसन्मान कसा स्वतःची स्त्री म्हणून ओळख मिळवून देण्यासाठी कसा प्रयत्न करते, त्यासाठी नक्कीच प्रयत्न करावे ही अपेक्षा ठेवतो. सोबत मला एक सांगावंसं वाटते की अ, छोटी तर प्रास्ताविक सांगण्याचं अ, माझ्याकडे आलेलं आहे. तर सुरुवात जी झाली चॅरिटेबल फाउंडेशन मूळतः अ, सुरुवात होण्या अगोदर एक विचार फार महत्त्वाचा होता. तो विचार असा होता की दोन हजार पंधरा साली पुण्यामधनं अ, कोरोनाच्या कालावधीच्या अगोदरच्या काळापासून गोरगरिबांना मदत करणे ही रंधवा कुटुंबियांनी एक वसाच हाती ठेवला होता. कारण सरांनी
और मैं मुझे मराठी नहीं आती ना, मैं बोलता हूँ थोड़ा थोड़ा, लेकिन इसलिए थोड़ा कम बोलता हूँ, तो कई बार क्या होता है, वो कुछ और अर्थ निकल जाता है उसका। तो मैं बहुत धन्यवाद करता हूँ मैडम का कि दोनों आप आए हो, बड़ा बहुत आभारी है कि आपने टाइम निकाला और आप सबका बहुत बहुत धन्यवाद। इसी तरह से आप लोग आगे बढ़िए, मेहनत करिए, जो भी हो सकेगा बड़ा हम भी आपके साथ हैं। और मैडम ने भी बोला, अभी ताई ने बोला, वो भी आपके साथ है अभी, तो इसी तरह से आप सब आगे बढ़िए। बस मैं धन्यवाद करता हूँ सबका, बहुत बहुत धन्यवाद।
मेहमानों को भी मैं welcome करती हूँ. मेरा नाम आरिफा मुबीन पाल है. मैं आज यहाँ खड़ी हूँ सिर्फ और सिर्फ सुचिता ताई की वजह से खड़ी हूँ. उनकी हिम्मत और उनकी वजह से आज मैं यहाँ खड़ी हूँ. आज मैंने मेरे को खुद की क्लास चलाने के लिए जो बैच यहाँ पे बैठी है, आज उनकी वजह से मैं खुद ट्रेन कर रही हूँ. सिर्फ और सिर्फ उनकी हिम्मत की वजह से आज मैं इस फाउंडेशन के थ्रू इन औरतों को ट्रेन करने वाली हूँ. तो मेरी भी आपसे यही रिक्वेस्ट है कि जिन लड़कियों को मैंने तैयार की हूँ, आज हमारी इसमें ऐसे जात नहीं देखे उन्होंने और ना ही कोई ये देखे, धर्म देखे, कुछ नहीं देखे, आए हमारे इसमें और हमारे लिए खड़े रहे. तो आज मैं रिक्वेस्ट कर रही हूँ आपसे कि ये लड़कियाँ जो तैयार हुई है उनको मशीन वगैरह प्रोवाइड करके उनको भी रोजगार मिले. Thank you.
चारिझम फाउंडेशनचं प्रथमतः मी आभार मानते आणि आलेल्या सर्व पाहुण्यांचं मनपूर्वक आभार मानते. मी सर्वप्रथम सांगते की यांना आमची सर्व महिलांची एकच रिक्वेस्ट आहे की आम्हा सर्व महिलांना मशीनची उपलब्धी करून द्यावी, ही आमची कळकळीची विनवणी आहे. आणि महिलांना मी एक सांगते, आयुष्यात कधीही हार मानायची नाही. मी एक वेल एज्युकेटेड टॉपर मुलगी आहे, मी पोस्ट ग्रॅज्युएट आहे, पण मला माझ्या नवऱ्याच्या कमाईपेक्षा माझी स्वतःची कमाई हवी. यासाठी प्रत्येक महिलेनं उभं राहणं गरजेचं आहे. आणि माझी पुन्हा एकदा विनवणी की आपण मशीनची सुविधा करून द्यावी आमच्या महिलांना. Thank you, thank you so much.
दोन्ही ताईंना एक विनंती आहे, फक्त आमच्या गोरेगावच्या महिलांना रोजगार मिळावा. मशीन दिला तर त्यांना रोजगार कोण देणार? तो पण एक प्रश्न आहे. त्यासाठी माझी एक विनंती आहे, तुम्ही यात सहभागी होऊन आम्हाला मदत करा. कारण गोरेगावमध्ये खूप महिला अशा आहेत की त्यांना करावं असं वाटतं, पण त्यांच्याकडे मशीन तर नाही आणि शिकायला पैसेही नाही. त्या आमच्या चारिजनमुळे माझ्याकडे साठ महिला तयार झालेल्या आहेत सुई. आणि तिसरी बॅच मी स्वतःने तीन महिने क्लास घेतला, त्यानंतर मग ही चौथी बॅच आहे, ही मोहल्ल्यामध्ये आमची चालू आहे. ती बॅच चालू आहे, पण त्या आरिफा पाल मॅडम आहेत ना, त्यांना दिलेली मी स्वतःने आमच्या एरियात मी स्वतः घेतली.
माईकवर घे.
त्यासाठी साठ साठ महिला पुरेपूर आहेत, त्यांच्यासाठी तुम्ही रोजगार द्यावा एवढी.
समाजासाठी लागणारी आहे. ह्या काळामध्ये प्रत्येक कोणत्या आदिवासी वाडी असेल, कोणत्याही गरीब वस्तीमध्ये आपण गेलो तर त्या त्या प्रत्येकाला त्यांच्या आपल्याला समजतं की बाबा त्यांची काय समस्या आहे, त्यांना कोणत्या गोष्टीची गरज आहे आणि त्या गरजेच्यासाठी आपण ह्या चारिझम संस्था असेल, आपण त्या नावामध्येच तो सिम्बॉल सुद्धा खूप छान प्रकारे तुम्ही सर टाकलेला आहे. त्या सिम्बॉलचा मला थोडासा उल्लेख करावा असं वाटतो की जो तुम्ही प्रत्येकीला एक हातामध्ये हात धरून तो तुम्ही उभारण्यात केलेला आहे ते चार आणि त्या नावामध्ये पण एक चार जणांना आपण सोबत घेऊन काम करण्यासाठी ते तुम्ही एक वेगळं नाव ठेवलेलं आहे. ते कोणत्या डिक्शनरी पण मध्ये नसेल, ते तुम्ही कोणत्या मला वाटतं एक स्पेसिफिक जॉईन करून नाव ठेवलेलं आहे. मला वाटतं असं चारिझम हे तुम्ही नाव ठेवलेलं आहे, खूप वेगळं नाव आहे आणि त्या नावाच्या माध्यमातून तुम्ही खूप मोठं कार्य आज आपल्या समाजामध्ये प्रत्येकजण आपण ह्या भूमीमध्ये जन्म घेतलेला आहे. आपण बोलतो आई वडिलांचे ऋण असतात, ते आपण कधीच फेडू शकत नाही, कोणी समाजाचे ऋण असतात. मग त्याच पद्धतीने आज आम्ही सुद्धा समाजाच्या ऋणीमध्ये आहोत. जसं की आम्ही बाळासाहेबांची शिकवण आहे ऐंशी टक्के.
छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा करते. तुम्हा आम्हा सगळ्यांची पितृतुल्य आणि खऱ्या अर्थाने महाड, माणगाव आणि पोलादपूरचे आमदार आणि आता ज्या ज्या गोष्टी खूप वर्षांपासून आम्ही प्रतीक्षा करत होतो आणि ते आज मिळालेलं मंत्रीपद आणि खरंच त्याचा खूप आनंद आहे खरं तर आम्हाला. ते आपल्या सर्वांचे लाडके मंत्री महोदय आदरणीय भरतशेठ गोगावले साहेब, त्यासोबत येथे उपस्थित ज्या चॅरिटेबलकडनं म्हणजे चारिझम फाउंडेशनकडचे सर्वे सर्वा सन्माननीय रंगला साहेब, त्यासोबत संजीवनी सामाजिक चॅरिटेबल ट्रस्टच्या अध्यक्षा आदरणीय शीतलताई गोगावले कदम, त्यासोबत पूजा मॅडम आणि सर्व सन्माननीय चॅरिटेबल चारिझम फाउंडेशनचे सर्व सन्माननीय सदस्य आणि खऱ्या अर्थाने मोठ्या संख्येने ते उपस्थित सर्व सन्माननीय महिला वर्ग, आपल्या सगळ्यांना माझा नमस्कार. प्रास्ताविकेमध्ये आपल्या दादाने आपल्याला सांगितलेलं आहे की चारिझम फाउंडेशन हे कशा प्रकारे कार्य करत आहे. आतापर्यंत जवळजवळ दोनशेपेक्षा जास्त महिलांना आपण हा रोज म्हणजे परीक्षा प्रशिक्षण दिलेलं आहे आणि आता तीनशेहून अधिक महिला या प्रशिक्षणामध्ये जोडल्या गेलेल्या आहेत. त्याच पद्धतीने जसं चारी चारिझम हे फाउंडेशन काम करते त्याच पद्धतीने ताईंची शिव संजीवनी चॅरिटेबल ट्रस्ट हे देखील याच पद्धतीने काम करत आहे. गेले तीन वर्ष जवळजवळ सगळ्याच गोष्टींमध्ये म्हणजे महिलांचं सक्षमीकरण असो किंवा जिथे जिथे ज्या ज्या गोष्टींच्या सामाजिक कार्यांमध्ये जिथे जिथे आवश्यकता असते तिथे संजीवनी चॅरिटेबल ट्रस्ट हे खूप चांगल्या पद्धतीने काम करत आहे. खऱ्या अर्थाने ताईंनी आता सांगितलेलं की आपण दोघांनी मिळून म्हणजे ताईंची संजीवनी आणि आपली चारिझम हे फाउंडेशन एकत्र येऊन खूप चांगल्या पद्धतीने यापुढे देखील खूप चांगल्या पद्धतीने काम करू शकतं आणि खऱ्या अर्थाने आज महिलांना रोजगाराची खूप आवश्यकता आहे. जेव्हा आम्ही इलेक्शनमध्ये आता दोन तीन वर्ष जेव्हा फिरतो आणि आत्ताच्या ह्या लेटेस्ट झालेल्या इलेक्शनमध्ये जेव्हा आम्ही फिरलो तेव्हा लक्षात आलं की महिलांना काम करायची खूप इच्छा आहे, पण होतंय का की ती घरातली जबाबदारी सोडून त्या बाहेर जाऊ शकत नाही, त्यांना रोजगार हा घरी हवा. म्हणजे.
पूर्ण टीमला. आणि आज म्हणजे अं, माझ्यासाठी खूप महत्त्वाचा विषय आहे, आजचा दिवस आहे की निलिमाताई आणि शीतलताई या दोघींनी सुद्धा आज मी अं, बरोबर येणं जाणं आहे, मला फर्स्ट टाइम भेटलो आहे आणि त्याबद्दल मी चॅरिटी फाउंडेशनच्या माध्यमातून अं, रंधावा सरांचं खूप खूप अभिनंदन करतो की आणि दुसरी गोष्ट म्हणजे रंधावा सरांना भेट करून देणारे माझे सर्वे सरकार म्हणजे तुषार जमशेद सर यांना सुद्धा मी अं, हे करतो की त्यांनी मला रंधावा सरांना भेट करून दिली. आणि मी याच्या आधी सुद्धा कामं करत होतो, भरपूर काही अशा संघटनेतून काम केलेलं आहे, परंतु चॅरिटी फाउंडेशनचं जे काम आहे ताई, चॅरिटी फाउंडेशनमध्ये कुठल्याही म्हणजे हितचिंतन हा जो विषय आहे ना तो रंधावा सरांचा खूप जवळ आहे. म्हणजे रंधावा सरांचा एखादा व्यक्ती जर आला म्हटलं मला याची गरज आहे तर त्यांनी ती पूर्तता केलेली आहे. त्याच्यासाठी त्याला अहोरात्र म्हणजे रात्री दोनला जरी फोन केला तरी उठून येण्याची त्यांची तयारी आहे. जसे काळे सर, जमशेद सर, जाग सर, कराड मॅडम, सगळ्यांचं हे आहे, जय सर, म्हणजे सगळ्यांच्या बाबतीत तसं ते खूप विचार करतात आणि मी त्यांना अट्रॅक्ट होऊन मी फाउंडेशनमध्ये या जॉईन झालो. आणि आतापर्यंत मी दोन हजार चोवीसमध्ये मला आमचे अं, मामा माझे मी दर्शक गोवाले साहेबांना मामा बोलतो, ते माझे मामा आहेत, त्यांच्या हस्ते माझा अलिबागमध्ये जीवनदूत म्हणून पुरस्कार मला त्यांनी म्हणून केलेला आहे रायगड जिल्हा पोलीस याच्यातून. त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो. आणि त्या माध्यमातून चॅरिटी फाउंडेशनमध्ये आल्यापासून आतापर्यंत एकशे सतरा अपघातामध्ये सव्वीस अपघातामध्ये एकशे सतरा लोकांचे प्राण मी वाचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यातून सहा क्रिटिकल कंडिशनमध्ये होते, त्यांना सुद्धा माणगाव, महाड, टेंपाले, पोलादपूर जिथे जिथे गरज लागेल जेव्हा मला वेळ भेटेल त्यावेळी मी तिथे जाऊन त्यांना मदत करतो. तसंच मी रंधावा सरांना मनापासून म्हणजे पूर्ण चॅरिटी फाउंडेशनच्या टीमला मनापासून सांगतो की मी खूप खूप तुमचा आभारी आहे. तसंच सर्व महिला मंडळांना सांगेल की प्रत्येकाने परोपकारी व्हावं, कोणाच्या जीवावर जाऊ नका, कारण की कोणाच्या जीवावर जाऊन काय नाही, कोण कोणाचा भाऊ, कोण कोणाचा वडील, कोण कोणाचा काही होत असतो. प्रत्येकाने प्रत्येकाच्या पायावर उभं राहायला पाहिजे. मी तर म्हणतोय की एकदा शेंडवून जगण्यापेक्षा एकदा वाघासारखी लकाळी फोडा आणि जगून बघा, तुमच्या तुमचा आत्मसन्मान तुम्हाला दिसून येईल. मी मुलगी आहे, मी हे करू शकत नाही, ती करू शकत नाही असं नाही. माझी मुलगी सुद्धा माझ्यासोबत आलेली आहे, तिला मराठी तज्ञ दोन हजार चोवीसचा मराठी तज्ञ लेखिका पुरस्कार भेटलेला आहे. म्हणजे माझ्या माध्यमातून ती आलेली आहे. त्यामुळे मी सर्व महिलांना सांगतो की प्रत्येकाने बकरी नका हो, पण वाघीण नक्की व्हा, बस. धन्यवाद.
Maharashtra police news चोवीस साठी महाराष्ट्र राज्य उपसंपादक कॅप्टन एन एस रंधावा. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.